हरे कृष्णा. एका गावामध्ये शामू नावाचा एक व्यक्ती राहत असतो. त्याचं सर्व काही चांगलं चालू असतं, पण थोडीशी अडचण आली की तो शामूचा थरकाप उडून जायचा, शामू अस्थिर व्हायचा. म्हणून तो शामू एका वृद्ध व्यक्तीकडे जातो. वृद्ध व्यक्तीकडे गेल्यानंतर शामू सांगतो की असं असं माझ्या आयुष्यामध्ये होत आहे. वृद्ध व्यक्ती सांगतो, एक काम कर, एक दिवा घेऊन ये. शामू एक दिवा घेऊन येतो. तो वृद्ध व्यक्ती तो दिवा घेतो आणि खिडकीजवळ ठेवतो. खिडकीजवळ ठेवल्यानंतर तो वृद्ध व्यक्ती तो खिडकी उघडतो. खिडकी उघडल्यानंतर बाहेर खूप मोठं वादळ चालू असतं. मग तो दिवा थरकाप करू लागला, तो दिवा थरथर कापू लागला. मग असं झाल्यानंतर त्या वृद्ध व्यक्तीनं सांगितलं की बघ, दिव्या हा हलतो आहे, तो दिवा हा हलतो आहे, दिवा थरथर करतो आहे. मग त्या वृद्ध व्यक्तीनं एक कंदील आणला आणि काचेचा कंदील आणल्यानंतर तो कंदील त्या दिव्यावरती ठेवला. ठेवल्यानंतर तो दिवा तसाच स्थिर राहिला. आता तोच दिवा थरथर कापत नव्हता. मग त्या वृद्ध व्यक्तीनं शामूला सांगितलं, बघ, तो दिवा म्हणजे तू आहेस, वादळ म्हणजे हे संसार आहे आणि तो दिवा म्हणजे अध्यात्म आहे. म्हणून तू जर अध्यात्माचा सांगड तुझ्या आयुष्यामध्ये घातलीस तर तू आयुष्यामध्ये अस्थिर होणार नाहीस. एक काम कर, या अध्यात्माची तू सांगड घाल, नाम जप कर, भगवंताच्या कथा ऐक, मंदिरामध्ये जाऊन भगवंताचं दर्शन घे. असं केल्यानंतर तुझं मन जे आहे हे स्थिर होऊ लागेल. छोट्या छोट्या अडचणीमध्ये तू तुझं मनोबल हे गमावून बसणार नाहीस. त्या शामूनं हा सल्ला ऐकला आणि तो दररोज जप इत्यादी करू लागला. असं झाल्यानंतर तो आयुष्यामध्ये स्थिर झाला. त्याचं जे अस्थिरपणा आहे किंवा जे नैराश्य आहे, जे वैमनस्य आहे, हे पूर्णतः निघून गेलं. मित्रांनो, आयुष्य सुद्धा असंच असतं. या आयुष्यामध्ये, या संसारामध्ये भरपूर असे वादळ आहेत, पण जर अध्यात्माचा आपण जर व्यवस्थितपणे त्या अध्यात्माची आश्रय आपण घेतला, भगवंताच्या चरणाशी आपण आश्रय घेतला तर आपण स्थिर राहू. आपण भक्ती मार्गामध्ये एकदम आनंदाने राहू. भक्ती मार्ग भगवंताच्या नामजपामध्ये शक्ती आहे, भगवंताच्या गुणगानामध्ये शक्ती आहे, भगवंताच्या कथांमध्ये शक्ती आहे. शोक अश्रुसागर, शोक अश्रुसागर म्हणजे शोक असंख्य असू द्या, शोक एखाद्या मोठ्या सागरासारखा असू द्या, पण भगवंताच्या चरण कमलाशी जर आपण आश्रय घेतला तर या जगामधलं कुठलंच वादळ तुम्हाला हलवू शकणार नाही.
त्याचबरोबर आपण अध्यात्माची जर सांगड घातली तर आपण स्थिर होऊ आणि आपलं आयुष्य व्यवस्थित होईल. म्हणून माझ्या सर्वच मित्रांना माझी अशी विनंती आहे की जिथं कुठं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जात जा, भगवंताचं दर्शन घेत जा. जिथं कुठं कथा चालू आहे त्या कथांमध्ये जात जा, भगवंताच्या कथा ऐका. जिथं कुठं भगवंताच्या नामजपाचा गजर चालू आहे त्या नामजपामध्ये जा आणि भगवंताच्या नामाचा आश्रय घ्या. मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, ह्या अशा प्रश्नांचा उत्तर शोधून काढायला शिका. धन्यवाद.